धरा घ्या काढून. कसं काढता येणार आहे आपल्याला? सोडलंय मी त्याला. दमा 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 हात काढून.
काय?
बसा बस ओढून घेते आजी आहे ना, बची बची घेते ओढून बाई. ते बादली भरण बघा, बंद करा. लई नका भरून देऊ बादली, मग गार पाणी टाकावं नाही.
हो.
थोडी रिकामीच राहून द्या. ते विहानला सांग बंद करायला. बंद करा, थोडं रिकामं राहून द्या. ते काय होतंय मग लई गरम असलं तर.
उन्हाळा आहे ना, तरी आज गार आहे ना.
काय कधी गार कधी गरम. आता हे बाळा तू व्हायचं तेल का ते टाकलं नाही खाली, काय नाही. नाही घेतलं लगेच तिला आहे ना. हा. आता सगळीच तेल कट व्हायची. कोगोई कोगोई कोगोई, सोनूला काय गं, सोनूला काय गं, ये सोनूला काय गे, ये सोनूला काय गे. हो. उपास आजचा उपास गोळ्याच घेत होती आले. थोडी खीर केली साबुदाण्याची, ती खाली. म्हणलं दुपारी उपास सोडीन मग. आज गुरुवार, कालची एकादस.
काल एकादस.
आज बारस.
हं.
गुरुवार पण.
आज गुरुवार.
उपवास असतो का गुरुवारी?
पेज केली होती ना साबुदाण्याची, पाणी भरता भरता हे करता करता शिजवली आपली खाली. त्यांना नाचणीची पेज केली ती, मला शाबूस तांदळाची केली. काय पाणी असं का मग काय करावं काय करावं असं होते.
हं.
चालू चालू काहीतरी करायचं आपलं.
काकांना नसतात उपवास ना?
त्यांना नाही उपास धरायचा सांगितलं, फक्त आषाढी कार्तिकी दोन एकादशी करते.
हं, हं, हं.
काय होते, काय होते, काय होते बाबू? आ? काय होत? कुठं बसती तू? हा? हसती हसती. अरे वा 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 वा. चोळाय नको ये. दुखात ना तुझं झोपून झोपून दुखात का? तुझ्या आईचं तुझं दुखात ना <laughs> तुमचं? हं? आणि तिनेच ती पळती, उलटी पालटी होती, चोळून देत नाही काय नाही. हं? पहिले कानात पहिले तेल घालायचे, आता नाही घालते तेल कानात.
नाही घालते.
आता डॉक्टरनी सांगितलंय कानात तेल नाही घालायचं, बाळाला धुरी नाही द्यायची, काजळ नाही लावायचं.
काजळ नाही लावायचं.
कुठं लावतोय म्हणा आपण दुरी काय एकदा का दोनदा दिली दुरी, कधी कुठे दिली बाई?
एकदाच दिली.
पहिली रोज देत होती.
दोन वेळाच दिली आपण.
सारात कोण जागा सांगत का तुला? हं? तेल ओतू नका उद्या, लय तेल आहे त्याच्यात, एवढं तेल नाही त्यात.
उद्या नाही वाटणार.
उद्या परवा 2 दिवस जाईन ते.
हा.
उद्या तर नाही आंघोळ घालायची.
हा, उद्या शुक्रवार.
उद्या शुक्रवार आहे. झाली का 15 दिवस हे?
हो, 20 दिवसाची झाली.
उद्या 21 दिवस होतील. किती दिवस पटकन जातात.
हा.
हा.
हा, ते 1.25 महिन्याचं ध्यान धरा म्हणजे मग दुसऱ्या दिवशी जाता येईल ना देवीला, नारळ वटी आणून ठेवायची.
हा,
कान टोचून येऊ, बाळ्या तिथंच घेऊ आणि तसंच टोचून येऊ कान. हा.
ते लगेच टोचायचं.
टोचायचं पण कसं पैशा पाण्याच्या हाती ते आता लय पैसे लागत आहेत त्या बाळ्यांना सुद्धा, एवढ्या एवढ्या घ्यायच्या. पहिल्या 400-500 रुपये येत होते, आता हात नाही पाहिजे.
ते वहिनीने हिला आणल्या ना.
आणल्यात काय?
4 हजाराच्या.
कोणी?
आजीने.
ते डोला असतील ना?
हा.
ते नाही घालायचं आता.
नाही, तिने आणलंय.
हा, बरं झालं म्हणा. नाही बाई, आहे ते जो पैसा बिचारी
त्या जास्त महाग असतील आजीने आणलेल्या, निवडच्या आजीने. आता सोनं लय महाग झालंय.
सोनं महाग आहे ना, म्हणून म्हणते गे बाई. पारी घ्यायची आपल्या केसावर.
आजीला म्हणलं कशाला आणलं, आजी म्हणते नाही. विहारला पण चेन घेतली होती ना आजीने.
माझा जीव येतो म्हणून आणि ते आजीचं कसं आहे बाळानो, आता आजी ती आपली स्वतंत्र आहे ती.
जात होती त्या पैशाच्या.
हा, स्वतंत्र आहे ती आपली, ती कधी खर्च केला काही. हा.
तिच्या स्वतःच्या
तुम्हाला जाग्यावर ठेवी ती सगळं.
आणि सोयाबीनचं कांद्याचं.
तुमचं जाग्यावर ठेवी ती. हं? चल, पाया तर तिथं नेऊन ठेवा आधी.